मालेगाव तालुक्यातील सटाण्याजवळ बसला भीषण आग लागली असून सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. नामपूरजवळ बसला आग लागल्याची घटना घडली असून संपूर्ण बस जळून खाक झाली आहे. बस क्रमांक एम एच वीस बी एल बेचाळीस एक्कावन्न ही बस प्रतापपूरहून सटाण्याकडे जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसला नामपूरजवळील खिरमानी फाट्याजवळ अचानक लागलेल्या आगीत बस जळून खाक झाली आहे. बस चालकाने समय सूचकता दाखवत सर्व प्रवाशांचा जीव वाचवला असून बसमधल्या गिअरबॉक्समधून अचानक धूर येऊ लागल्याने बस चालकाने वेळेचे गांभीर्य ओळखून सर्व प्रवाशांना खाली उतरवण्यास सांगितले व क्षणार्धात बसने पेट घेतला असून सदर बस प्रवाशांनी गच्च भरलेली होती व प्रवाशांना उतरवण्यासाठी बस खिरमानी फाट्यावरच्या बसस्थानकाजवळ थांबवली होती. यावेळी बस चालकाने समय सूचकता दाखवली नसती तर मोठा अनर्थ घडला असता. या आगीचे कारण अद्याप समजू शकलेले नाही, परंतु मशीनमधील तांत्रिक बिघाड अथवा शॉर्ट सर्किट हे कारण असल्याची शक्यता प्रवाशांकडून व्यक्त करण्यात येत आहे. सदर घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. याशिवाय एका प्रवासी महिलेचे दुकानातील कटलरीचे सामानाची बॅग जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सदर बसला लागलेल्या आग विझवण्यासाठी स्थानिक नागरिक प्रयत्न करीत आहे. आत्ताच घटनास्थळी पोलीस, अग्निशमन दल पोहोचले असून आगीवर नियंत्रण मिळवण्यास अग्निशमन दलाला यश आलेले आहे. नामपूर बसस्थानक व्यवस्थापक उखा नाडेकर घटनास्थळी पोहोचले असून पुढील परिस्थिती समजून घेत आहेत. चालक व वाहकाच्या समय सूचकतेमुळे अनेक प्रवाशांचे जीव वाचल्याने त्यांचे कौतुक होत आहे. Maharashtra twenty four news, Malegaon.